नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. aam aadmi पार्टीच्या वतीने टेनिस क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आलेली. या स्पर्धेमध्ये दिघ्यातील पटनी इलेव्हन्सने जिल्हा चषक दोन हजार चोवीस पटकावला.
पटनी ग्राउंडची ओन टीम पटनी इलेव्हन संघ फायनलिस्ट ठरते.
aam aadmi पार्टी नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष दिनेश ठाकूर, उपाध्यक्ष देवराम सूर्यवंशी, युवा आघाडीचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष संतोष केदारे, ठाणे जिल्हा संघटक चिन्मय गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा आयोजित करण्यात आली. नऊ आणि दहा मार्च रोजी आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेमध्ये नवी मुंबई ठाणे येथील वीस संघांनी सहभाग घेतला होता. अंतिम फेरीमध्ये दिघ्यातील पटनी इलेव्हन्स आणि ठाण्याचा अविनाश जाधव पॅकर्स यांच्यामध्ये सामना रंगला. महाराष्ट्र राज्याचे आम आदमी पार्टीचे उपाध्यक्ष धनंजय शिंदे यावेळी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते नाणेफेक करण्यात आली. अंतिम सामन्याच्या वेळी महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष धनंजय शिंदे, ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष अमर आपटे, नवी मुंबई शिक्षक आघाडी अध्यक्ष भागीरथ पगारे, अवघेश माणिक पवार, विनोद इंगळे, नवी मुंबई रिक्षा युनियन, असलम कुरेशी, व्यापारी आघाडी आप नवी मुंबईचे यावेळी उपस्थित होते. आम आदमी पार्टीचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दिनेश महादुशेठ ठाकूर, उपाध्यक्ष आम आदमी पार्टीचे देवराम सूर्यवंशी, युवा आघाडीचे नवी मुंबई अध्यक्ष संतोष रमेश केदारे, युवा आघाडी संघटक ठाणे जिल्ह्याचे चिन्मय गोडे यांच्या मार्गदर्शनाखाली दिघा येथील दीपक शिंदे, मनोज पवार, दिलीप पवार, आकाश पवार, संकेत शिंदे, युवराज खरात, कर्तव्य पगारे, अजर मावरकर, गौतम केदारे, अरविंद गुप्ता, किशोर सूर्यवंशी यांच्या माध्यमातून ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली.
टॉस करून घ्यावा.
षटक आहे, तीन षटकांचा हा सामना आहे. इथे लेग स्पिन केला होता, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय. जोगेश कोणतीही चूक करत नाहीये. पहिला झटका गंगा. या चौथा चेंडू पुढे खेळण्याचा प्रयत्न, इनसाइड आउट खेळलाय लॉंग ऑफच्या डोक्यावरून. वन बाउन्स, आणखीन एक बॅक टू बॅक दुसरा चौकार, फलंदाज सनी. इथे मात्र जोरात खेळण्याचा प्रयत्न केला. पहिला चेंडू जोगेशचा फुल टॉस बॉल होता, फुल टॉस बॉलला कन्वर्ट केला सहा धावेने, षटकाराने स्वागत करतो जोगेशचं. चेंडू पुन्हा एकदा, क्या बात आहे, चांगला रीड केला, चेंडूला भिरकावून दिलं सहा धावांसाठी. आणखीन एक येतोय षटकार. इथे मात्र सरप्राईज केलं फलंदाजाला. पहा गोलंदाजाने कशा पद्धती. राहुल कश्यप ट्रेडमार्क शॉट, चेंडू जातोय सीमारेषा पार, चार धावांसाठी हा येतोय चौकार. नक्कीच मित्रांनो, ज्यांना हृदयाचा रोग असेल, कोई भी दिल का मरीज है, प्लीज अपने आंखें बंद कर लीजिए. दिल ये चोवीस रन. कॅमेरामॅनना नक्कीच विनंती आहे, जरा दाखवावं प्रेक्षकांना की किती प्रेक्षक इथे बघतायत हे सामने. युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा जे प्रेक्षक बघतात त्यांना सांगा या मैदानामध्ये किती गर्दी आहे. पाच चेंडू. इथे मात्र फटका फसतोय. कॉमेंटेटर कर्स, ओ my God, अरे बापरे, फ्री हिट बॉल होता, एक धाव पूर्ण. छोटूला साईक, इथे राहुल कश्यपला साईक आणण्याचा प्रयत्न, दोन धावा पूर्ण होत आहेत जिंकण्यासाठी. फुलटॉस बॉल, फुलटॉस बॉलला कन्वर्ट केलं. ओ क्या बात है, पटनी किंग, पटनी किंगने आपल्याला झोकलं या बॉलच्या मागे आणि या षटकार हा सामना जिंकतोय. फायनलचा सामना पटनी इलेव्हन संघ आपल्या नावावर करतोय. डीजे ओडिओ.
सर्व खेळाडूंना विनंती आहे, कृपया प्राइज डिस्ट्रीब्युशन साठी व्यासपीठासमोर यायचं आहे. स्पर्धा पटनीच्या मैदानामध्ये आयोजित केली आणि पटनी इलेव्हन संघ या स्पर्धेमध्ये विजयी ठरतोय. चला दोन्ही संघ लवकर या, दोन्ही संघ प्राइज डिस्ट्रीब्युशन सोहळा लवकर पार करायचा आपल्याला. व्यासपीठावर यायचंय माननीय महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष धनंजय शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार दिला जाईल फायनलच्या सामन्याचं. चांगल्या पद्धतीने खेळला फायनलच्या सामन्याचा मॅन ऑफ the match. एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. Thank you so much. आणि गोलंदाजीने आपली चांगली कामगिरी केली. मी विनंती करतो माननीय अमर आमटे साहेब यांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक दिलं जाईल. Any guesses guys, who is the best bowler of the tournament? It's Ganga Ingole. Thank you D J. नक्कीच एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. Best bowler of the tournament ऐरोलीचा star Ganga Ingole. Congratulation. माननीय संतोष केदारे साहेब यांच्या शुभ हस्ते पारितोषिक दिलं जाईल. ठाण्याचा wonder boy Rahul Kashyap, best batsman of the tournament. Chhotu Bhagirath Pagare साहेब यांच्या शुभ हस्ते पारितोषिक दिलं जाईल. अध्यक्ष शिक्षक आघाडी पगारे साहेब यांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक दिलं जात आहे. रनरअप संघ एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. टाळ्यांच्या गडगडाटात स्वागत करायचं आहे पटनी इलेव्हन संघाचं. पटनी ग्राउंडची ओन टीम पटनी इलेव्हन संघ फायनलिस्ट ठरते.
ए विकास भी ओ साइड या ना, ओ साइड इधर देखो.
आमचे आम आदमी पक्षाचे नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष दिनेशदादा ठाकूर आणि त्याचबरोबर सर्व समितीचे सदस्य, ज्याच्यामध्ये संतोष केदारे आहेत, आमचे सूर्यवंशी साहेब आहेत, आम आदमी पक्षाची गेल्या बारा वर्षातली जी घौडदौड आहे, तर हे सगळे लोकांनी एकत्र येऊन सर्वसामान्य माणसासाठी जो वस्तीमध्ये राहतो, जो खरोखरची I P L match खेळू शकत नाही, तर त्यांचं स्वप्न असतं प्रत्येक खेळाडूचं, प्रत्येक मुलाचं की आपल्याला पण खेळायला मिळायला पाहिजे. तर त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने जवळजवळ वीस संघ, एका संघामध्ये अकरा प्लेयर्स होते आणि प्रत्येक संघामध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास अशी एकूण एक हजारपेक्षा जास्त खेळाडू आणि त्यांचे समर्थक ह्यांना एकत्र आणलं आणि आजूबाजूच्या परिसरातलं म्हणजे हा पटनी ग्राउंड जो ऐतिहासिक ग्राउंड आहे तिथे हा सोहळा केलेला आहे. मला असं वाटतं की हा अत्यंत ऐतिहासिक असा सामना त्यांनी भरवलेला आहे. मी त्याबद्दल दिनेशदादा ठाकूर, संतोष आणि सूर्यवंशी साहेब आणि त्याचबरोबर सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. कारण आपण बघतोय की आत्ता वातावरण कसलं आहे. वातावरण म्हणजे सख्या भावाभावांमध्ये भांडणं लावली जातात, जाती जातीमध्ये भांडणं लावली जातात, धर्मधर्मावरती भांडणं लावली जातात, परंतु सगळ्या लोकांना मानवतेचा संदेश देणारं आणि सगळ्यांना एकत्र येणारं आणणारं एकमेव गोष्ट जी आहे ती मंदिर, मस्जिद, गुरुद्वार नाही आहे, तर ती खेळ आहे. आणि मला असं वाटतं की आम आदमी पक्षाच्या नवी मुंबईच्या नेतृत्वाने सगळ्या कार्यकर्त्यांनी ही अत्यंत मानवतेच्या दृष्टिकोनातून सगळ्यांना एकत्र जोडणारा हा जो कार्यक्रम केलेला आहे काल आणि आज दोन दिवसात, याच्यात जी पटनीची जी विनर टीम जी आहे त्याचा छोटू नावाचा जो प्लेअर आहे त्याने शेवटच्या ओव्हरमध्ये सलग सहापैकी पाच बॉलवरती सिक्सर मारला. मला वाटतं ही ऐतिहासिक घटना आहे या ग्राउंडच्या क्रिकेटच्या खेळामधली. तर ह्या खेळाडूंचं पण मी स्वागत करतो आणि खूप चांगलं वातावरण आहे, म्हणजे लोकांना हे पाहिजे असतं. मी पुन्हा एकदा सर्व खेळाडूंचं, आयोजकांचं आणि मुख्य म्हणजे आमच्या सर्व नेते मंडळीचं मनापासून अभिनंदन करतो याबद्दल.
तर आपल्या नेतृत्वाखाली या ठिकाणी क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेली, वीस संघ या ठिकाणी सहभागी झाल्याने रोमहर्षक असं या ठिकाणी फायनल झाली, काय सांगाल या संदर्भात?
नक्कीच सामने खूप छान झाले, सर्व खेळाडूंनी चांगला खेळ दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये म्हणजे बऱ्यापैकी मला वाटतं या टुर्नामेंटमध्ये जवळपास दोनशेच्या जवळपास सिक्सर लागलेले आहेत आणि मला वाटतं नव्वद ते शंभर फोर्स मारलेले आहेत. म्हणजे एवढा रोमांचक सामने इथे झालेले असताना म्हणजे लोकांचा आणि या प्लेअरचा उत्साह खूप वाढ बघण्यासारखा होता. आणि या कार्यक्रम करण्यामागचा जो उद्देश होता, जो आम आदमी पार्टीचा प्रचार करणे हाही एक होता आणि त्याबरोबर आपल्या इकडच्या स्थानिक खेळाडूंना एक चांगला टुर्नामेंट देणं हा एक उद्देश होता की जेणेकरून त्यांच्यामधले जे खेळ भावना आहे ते अजून चांगल्या प्रकारे बाहेर येईल. आणि त्यांनी खरंच आणि इकडल्या ज्या आमच्या आम आदमी पार्टीचे जे आयोजक आहेत, जो तीस चाळीस मुलांचा ग्रुप आहे, त्यांनी खूप चांगल्या रीतीने हा कार्यक्रम प- पार पाडला. कुठलीही वादविवाद न होता, कुठलीही कुठलीही तंटा अशी न होऊन देता त्यांनी खूप चांगल्या रीतीने हा कार्यक्रम पार पाडलेला आहे. आणि याच्या पुढेही मला वाटतं याच्यापेक्षाही चांगल्या रीतीने, हा आमचा पहिलाच प्रयोग होता, याच्या पुढे आम्ही आणखी काही कार्यक्रम ठेवू, त्यामध्ये हा अनुभव आम्हाला कामी येईल या अजून चांगले कार्यक्रम करण्यासाठी. अशा.
संदर्भात.
मी देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष, आप नवी मुंबई. आज माननीय दिनेश दादा ठाकूर यांनी जो आज प्रीमियर लीग प्रीमियर जिल्हा चषक हा जो दोन हजार चोवीसचा जो क्रिकेट स्पर्धा आयोजित केली, खरंच एक फारच रोमांचक होता. सगळ्या सर्व समाजाचे, सर्व जातीचे लोक एकत्र येऊन हा एक आनंदाने मोठ करून एक चित्तथरारक त्यांनी एक दा दाखवून दिलं, चित्र दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे आज आमचे आम आदमी पक्ष हा घरोघरी या खेळाच्या मार्फत जाणारच आणि नवी मुंबईमध्ये हा पक्ष अस्तित्व आहे याची जाणीव सर्व समाजाला होईल आणि त्याचा फायदा निश्चित होणार आहे. त्याचप्रमाणे आज आम आदमी पक्ष दिल्लीमध्ये काय करतं, काय काय सुविधा देतात, वीज दोनशे मेगा फुकट मिळते, स्त्रियांना मोफत सेवा, त्याचप्रमाणे आता एक हजार रुपये महिलांना एक देणार आहेत सरकार, ज्या राज्य सरकार, दिल्ली सरकार देणार आहेत. आणि त्यामध्ये ज्या महिला नोकरी करतात किंवा त्यांना पेन्शन मिळतं अशा महिला त्यांना त्या मिळणार नाहीत, पण ज्या ज्या महिला गरीब आहेत, त्यांना असहाय्य आहेत, अशा महिलांना एक हजार रुपये ते देणार आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये आज या नवी मुंबईमध्ये आम आदमी पक्ष आहे हे एक अस्तित्व समाजात जाणून दिलं, हे आज मला हे सांगायचं आहे.
ते दादा पण एक खेळाडू आहे. दादाच्या अ, याच्यामुळं आम्ही मॅच इथं भरवलो. दादाला वाटत असेल तर आपल्या एरियातले पोरं चांगले खेळतात, तर यांना पण चांगले पुढं नेता येईल कसं, आपण यांचा विचार केला पाहिजे, म्हणून दादानी ह्या मॅची भरवल्या तिथं.
आम आदमी पार्टी नवी मुंबई अ, आप प्रीमियर लीग जिल्हाध्यक्ष चषक दोन हजार चोवीस. आमचं खास मार्गदर्शन करते जे आहेत ते नवी मुंबईचे आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष दिनेश दादा ठाकूर आहेत. त्याचबरोबर युवा आघाडीचे अध्यक्ष संतोषभाऊ केदारे आहेत. तसेच आम आदमी पार्टीचे उपाध्यक्ष सूर्यवंशी साहेब आहेत. तर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हा आम्हाला जे प्रोत्साहन मिळालं की या देशामध्ये खेळाडूंचं काय महत्त्व आहे आणि खेळाडू आपला गाव सोडून, राज्य सोडून, शहर सोडून आणि देश सोडून या देशाचं नाव लौकिक करू शकतो. तर या खेळण्यासाठी आणि याचं सगळं काय श्रेय आमच्या दिनेश दादांना जातं. त्याचं कारण म्हणजे दिनेश दादा हे ऑलरेडी खेळाडू होते आणि त्यांच्यामध्ये जी खेळाडू प्रवृत्ती अजूनपर्यंत जागृत आहे त्याचा फायदा नक्की आम्हाला नवी मुंबईतील खेळाडूंना होईल आणि याच प्रकारे त्यांनी सामने भरून आमच्या सोबत राहावे, आम्हाला साथ सहयोग करावा. आम्ही आम आदमी पक्षाला वाढवण्याच्या आणि प्रचारासाठी दिनेश दादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहू.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.